हा भाऊ पैसा, हा डोले बघा डोले, निस्ता वाचवतोय हा.
पैसा मेला, भिका मागायची पाळी आली. पैसा काय?
नवीन घर घेतलंय, कॉंग्रॅच्युलेशन भावाला.
दे ना ह्या ताटे.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
चुम्मा, बाय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत kokani Balu YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण हा बिल्डिंग खाली निखिलच्या आणि इकडे आदित्य आहे या साईडला, या साईडला आहे निखिल. बघा त्या साईडला निखिल, आदित्य. आणि आता आम्ही चाललोय सामान आणायला. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओमध्ये मस्त आहे, भावाची नवीन घर घेतलंय, कॉंग्रॅच्युलेशन भावाला. निखिल कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
चुम्मा. मित्रांनो, काय हा भाऊ पैसा, हा डोले बघा डोले, निस्ता वाचवतोय हा.
पैसा मेला, भिका मागायची पाळी आली. पैसा काय?
रात्री मजा आलीच की नाही?
मजा नाही, मी झोपलो, यालाच मच्छर चावला.
मच्छरने सोलून काढला मला. तर मित्रांनो, आता इकडे बिल्डिंग खाली निखिलच्या आणि आता जातोय जरासं सामान आणायचंय. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
घेऊन ये.
या आणतो.
चल, मी
हां, आणि इकडे आहे आदित्य. आदित्य माझी आहे, माझी हे भूक लागली होती, जलेबी आणि चकल्या खाऊन झाले. आता समोसा पॅकिंग. आलो इकडे आता आणि हे सुंदर असं घर समोर निखिलचं, निखिल सप्ता आणि मंडळी सगळेजण या साईडला.
कुठे?
वडापाव दो.
हा.
हे बघ, हे बघ, एकविराचे भक्त.
एकविरा माते की जय.
जय बल.
हे नाही फेकणार नाही.
आता लागणार आहे काका कलरची रांगोळी.
5 मिनिटांनी लागेल हे होऊन झालं.
असली तर आणून ठेवा.
आधी रांगोळी काढली ना तर हे जे सर्व उरल्यावर
हा, सगळं
कलरची रांगोळी कुठे ठेवणार?
खराब होणार.
आणून ठेवा असेल कलरची सुरुवात करायची. या तीन बोटांनी थोडे थोडे तीळ आपल्याला होमात टाकायचे, लांबूनच टाकायचे. हे बघा, असे घ्यायचे थोडे थोडे.
त्याला अग्निमुख म्हणतात, गोमुख म्हणतात, गोमुख.
हे बघा, असं घेतलं की लांबनं सोडायचे. हे बघा, असं घेतले की लांबनं सोडायचे. एक आहुती देऊन झाले की लगेच दुसरी घेऊन ठेवायची, कारण आमच्या बरोबर तुमची आहुती आली पाहिजे. आणि आता हे चाललंय हे ग्रहांसाठीचा यज्ञ आहे. तो झाला की तुम्हाला जे आपण वास्तुपीठासाठी हवन करणार त्यावेळेला ते दुधात तांदूळ भिजवायचे आणि मग तुम्हाला ते आहुती द्यायची आमच्याप्रमाणे. ठीक आहे, मी आता हात जोडून बसायचे. 2 मिनिटं आपण सुरुवात
हा,
नाही, तुमच्या घरात नाही तर ठेवून द्या.
आपलं आहे ते ठेवून देते.
याचे घे.
आजी
याचे काही तुला दिसत राहू दे.
पुढच्या वर्षी 100 वर्ष,
नाही झालेत बोलते.
हे घ्या, हे जाऊ द्या.
105 बोलते.
हे झाड पान पण टाकून द्या ना.
105 वय झाले आईचं.
हा, चला, लक्ष सगळ्यांचं इकडे झालं.
श्री गणेशाय नमः.
आता आधी त्यांनी नवग्रह प्रित्यर्थम अनुवादानोक्तः वने विनियोगः जपाकुसुम संकाशं काश्यपेयं नमो नमो नमः नमः स्वाहा. ते आहुती द्या. जपाकुसुम संकाशं काश्यपेयं नमो नमो नमः स्वाहा. जपाकुसुम संकाशं काश्यपेयं नमो नमो नमः स्वाहा. जपाकुसुम संकाशं काश्यप हे मर्दिं तमोरेन्द्र पापकं नमो नमः स्वाहा.
स्वाहा.
दरिशंक
तुषाराभूषण नमामि श्री नमः सोमं शंभो स्वाहा.
100 गुण नमो नमः स्वाहा.
दधिशंख तुषारव नमामि श्री नमः सोमं शंभो विघ्नभूषण नमः स्वाहा.
दरिजंगरुजारामं जिरोदाराम समं नमामि नम ओम शंभर गुण नमः स्वाहा.
स्वाहा
दरिजंगरुजारामं जिरोदाराम समं नमामि नम शंभर गुण नमो नमः स्वाहा.
स्वाहा
धरणी गर्भदं पुरं मित्रकांजनं गोपाल गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
धरणी गर्भदं पुरं मित्रकांजनं गोपाल गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
धरणी गर्भदं पुरं मित्रकांजनं गोपाल गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
धरणी गर्भदं पुरं मित्रकांजनं गोपाल गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
प्रियं गोकुरिकांजनं नाम देवनाम सं यं सौम्य गणवेदं बुधमामि नमो स्वाहा.
स्वाहा
प्रियं गोकुरिकांजनं नाम देवनाम सं यं सौम्य गणवेदं बुधमामि नमो स्वाहा.
स्वाहा
प्रियं गोकुरिकांजनं नाम देवनाम सं यं सौम्य गणवेदं बुधमामि नमो स्वाहा.
स्वाहा
प्रियं गोकुरिकांजनं नाम देवनाम सं यं सौम्य गणवेदं बुधमामि नमो स्वाहा.
स्वाहा
देवानां ऋषीणां गुरुं कांचन सन्निवं बुद्धिभूतं गजन वरदं नमो स्वाहा.
स्वाहा
देवानां ऋषीणां गुरुं कांचन बुद्धिभूतं गजन वरदं नमो स्वाहा.
स्वाहा
देवानां ऋषीणां गुरुं कांचन बुद्धिभूतं गजन वरदं नमो स्वाहा.
स्वाहा
देवानां ऋषीणां गुरुं कांचन बुद्धिभूतं गजन वरदं नमो स्वाहा.
स्वाहा
हेमकुंड नेत्यानां परमं गुरुं जन भर्गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
हेमकुंड नेत्यानां परमं गुरुं जन भर्गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
हेमकुंड नेत्यानां परमं गुरुं जन भर्गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
हेमकुंड नेत्यानां परमं गुरुं जन भर्गणमामि नमो स्वाहा.
स्वाहा
नीलांजन
स्वाहा
नीलांजन
स्वाहा
नीलांजन
स्वाहा
नीलांजन
स्वाहा.
मित्रांनो, ही जी प्रेरणा आहे ना, प्रेरणा प्रेरणा बघा, ब्युटी पार्लर तुझाच होता काय? शटअप काय चालला.
नमो स्वाहा। कौमोदकी नमामि विष्णुतेजं कृष्णगर्वान् नमो नमः स्वाहा। चतुर्दंत गजारणमजराङ्गुजनं सजीवतिं नमो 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 स्वाहा। चतुर्दंत गजारणमजराङ्गुजनं सजीवतिं नमो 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 स्वाहा। चक्रप्रियानंदनमजरदा इंद्र दिव्यदस्य नमो नमः स्वाहा। सर्वाज्ञमाला गर्भोदराणं नमो स्वाहा। अनंतवासुके जयकार्यमणि भद्रकाजंगजवन दुराष्ट्राजय सर्वाजं नमो स्वाहा। अनंतवासुके जयकार्यमणि भद्रकाजंगजवन जगत्कोटकरण दुराष्ट्राजय सर्वाजं स्वाहा। अनाकारो भवजा जयस्यारि जगद्वे जगत्पूजो जगत्प्राण सम्माय प्रणमाम्य नमो नमः स्वाहा। सर्वनक्षत्रमध्ये दोषो राजा व्यवस्थितः तस्मै नक्षत्रमध्ये देवाय नमो नमः स्वाहा। सर्वाधिपो महादेव ईशान चंद्रशेखरः शूलपाणि विरूपाक्ष तस्मै नित्यं नमो नमः स्वाहा। गृहयज्ञं संपन्नं सुसंपन्नः। छान मिळालं. समिधा एकदम जोरात. नमः स्वाहा। कुलिजायुधाय नमः स्वाहा। सूर्याय नमः स्वाहा। सत्याय नमः स्वाहा। पुरुषाय नमः स्वाहा। आकाशाय नमः स्वाहा। वायवे नमः स्वाहा। पूषणे नमः स्वाहा। वितताय नमः स्वाहा। गृहक्षताय नमः स्वाहा। यमाय नमः स्वाहा। गंधर्वाः मृगाय नमः स्वाहा। पितृभ्यो नमः स्वाहा। दौवारिकाय नमः स्वाहा। सुग्रीवाय नमः स्वाहा। पुष्पदन्ताय नमः स्वाहा। जलाधिपाय नमः स्वाहा। मित्राय नमः स्वाहा। राजलक्ष्मणाय नमः स्वाहा। पृथ्वीधराय नमः स्वाहा। आपवत्साय नमः स्वाहा। ब्रह्मा नमः स्वाहा। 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 विदार्यै नमः स्वाहा। पूतनायै नमः स्वाहा। पापराक्षस्यै नमः स्वाहा। स्कन्दाय नमः स्वाहा। अर्यमे नमः स्वाहा। ब्रह्मकाय नमः स्वाहा। जाऊ दिल्या. पिलिपिच्छाय नमः स्वाहा. इंद्राय नमः स्वाहा. अग्नये नमः स्वाहा. यमाय नमः स्वाहा. निरुदये नमः स्वाहा. वरुणाय नमः स्वाहा. वायवे नमः स्वाहा. कुबेराय नमः स्वाहा. ईशानाय नमः स्वाहा.
स्टील बॉडी. ह्याच पोराने काजू चोरले गावचे. हा हाच आहे तो. हा बघा, हा बघा, हा बघ, हा बघा, काजू काजू काजूवर मार्केट केलं भावांनी.
दिगंबर
तुमचं युट्यूब आहे ना? नाव
आदित्य.
हे कोण आहे?
देवांश
उचलून ठेवलं तरी चालेल ना बाहेर.
याचा आकांक्षे.
तर मित्रांनो, आता आपण आलो टॅरेसवरती आणि इकडे चालू आहे जेवणाची तयारी. त्याच्यातला कांदा, टमाटर.
भावांनो, हा काय स्पेशल बघा, छोले.
हा बोला.
हा, तुमचं पूर्ण नाव?
माझं विठ्ठल गोते.
हा. ओके, आणि तुमचं का?
लक्ष्मण फावडे.
ओके. तर या मित्रांनो जेवायला नंतर थोड्या वेळाने. हे घ्या का पाणी.
का बाहेरची साईड आहे
तुला माहिती आहे म्हणा जरा,
मातोश्री.
काच कारखान्याच्या पुढे मला जरा माहिती आहे म्हणा.
ओके.
फोटो काढ इकडे दादा.
Okay, start.
हा, एक सेकंड.
Cameraman, cameraman.
तिकडे.
आता बेडरूमच्या दरवाजाला आणि किचन.
बस.
त्यामुळे आधी ओटी भरून नंतर पूजा
आणि कसं आहे, तुम्हाला नियम सांगतो, जोपर्यंत वास्तुशांत पूर्ण होत नाही तोपर्यंत घरामध्ये म्हणतात ना काही कर्म करू नये असंही सांगितलेलं आहे.
उद्या फक्त पहिला भरायची सत्यनारायणची.
आता आहे रोटी बिटी काय कोणी आणली असेल तर भरून घेतलं तरी चालेल.
निखिल सपकाळ ना?
काकी वरती गेल्यात नैवेद्य आणायला.
काय पण ये रे.
हा हा हा.
मी कोकणी मित्र
यशस्वी.
नमस्कार.
करून टाकतो.
हे घे, ह्याच्यात टाक आणि प्रेरणा कुठे गेली?
मनोरथा सपना संतु इच्छित कामना सिद्धिरस्तु.
तर मित्रांनो, घरची पूजा वगैरे मस्त अशा प्रकारे झाली आहे. दोन गुरुजी आले होते, त्यांनी मस्त अशी पूजा केली आणि खूप बरं वाटलं. आणि मस्त असं भावानी नवीन घर घेतलं, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन भावाला आणि त्यांच्या परिवाराला. मस्त वाटलं. आणि आता थांबलो आहे, आता सगळी मित्रमंडळी येणार आहे, त्यांची वाट बघतोय. ते आले की मग जरा बघूया आता काय धमाल मस्ती होईल, मजा येईल.
तर हा बघा इकडे आहे आणि या साईडला आहे आदित्य. हा आदित्य आणि हे भोका. खरं आवाज काढ, आवाज काढ.
हा, आणि या साईडला भाऊ, तुझं पूर्ण नाव?
प्रज्योत तळकर.
प्रज्योत.
आमच्या सोसायटीचा डॉन आहे, आमच्या सोसायटीचा डॉन आहे, सपोर्ट करणारी माणसं म्हणजे मोठ्या दादासारखं माझ्या.
आणि बाबा कॉंग्रॅच्युलेशन तुला, सपोर्ट करणारे. आपण तुम्हाला सकाळी ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला बघायला भेटला असणार की किती सगळेजण.
आज माझ्यासाठी सुट्टी काढला नाही.
म्हणजे काय सांगितलं रात्री अचानक भयानक फोन केला, सांगितलं सरांना की मला याला जमणार नाही म्हणून.
सांगू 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 बॉसला बोलला नाही येत आहे माझ्यासाठी बॉस.
म्हणजे काय एकदा पूजा असते सारखी सारखी थोडी.
नाही तर काय.
पण नाही, सगळे सोसायटीचे सगळी माणसं मस्त असे मदत करतात. कारण मी अनुभवलं, मी काल अनुभवलं सगळं मस्तपैकी.
अरे मस्त तू काल होतास ना.
तर कॉंग्रॅच्युलेशन भावा तुला पुन्हा एकदा.
धन्यवाद धन्यवाद बालू, कालपासून मदतीला आल्याबद्दल.
आणि आपला भाऊ आहे, पार्टी देणार आहे तो.
हा ठीक आहे, येतो येतो, वाट बघा, पार्टी पावसात देतो.
हा, पावसात पार्टी देणार आहे, कांदा भजी.
कांदा भजी खायला येतो.
ठीक आहे. आदित्य, हे आदित्य, वाव. प्यारनाजी. आणि अशा प्रकारे सचिन पालकर यांचं आगमन झालेलं आहे इकडे. किती वाजता सकाळी निघालेले, अजूनपर्यंत पोहोचत नव्हता प्रवास हा.
नाही नाही नाही,
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
ओवी
आलात ना बरोबर? रस्ता बिस्ता काय चुकला?
अरे तिकडे पुढे गेलो, पुढे मॅपवर.
रस्ता बिस्ता चुकला नाही ना?
हा नाही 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 नाही, इथेच येऊन चुकलो फक्त, बाकी नंतर परत विचारलं, मागे आलो.
रस्ता चुकला नाही ना?
टाळ्या वाजून स्वागत.
आई शपथ, टाळ्या पण वाजवत आहेत.
नाही जाऊ दे.
कोणीच वाट
आमचा जितू शेठ आलेले आहेत भगव्या रंगात. आहा,
नाही नाही, भगवा रंग नाही रे, ग्रीन कलर आहे. इकडे वहिनीचा भगवा आहे.
म्हणजे समजला.
रामनवमी आहे ना म्हणून.
आणि आता दादा, दादा वहिनी आल्या, वहिनी आल्या. हो. नमस्कार.
दादा गेलेत गावी ना.
सगळा परिवार इकडे जेवढा केलाय. वहिनी आहेत, आदित्य आहे, जितू आहे आणि या साईडला वहिनी, वहिनी आणि या साईडला ओवी.
अगं डब्बा ग डब्बा.
चला ए बाळू चल निघतो आता.
बाय बाय.
चला चला.
तुझ्याच व्हिडिओ तुला बाय बाय.
गेला बिला तर जाऊ सर्व पळून.
सापडणार नाही मला.
मान घेऊन जा, मान घेऊन जा, मान. हा, मला आहे, येईल मला थोड्या वेळ, थोड्या वेळ.
सकाळचा टिफिन बनवून देणार वाटतं.
हे नाही, तू डब्बा घेऊन जा. ह्यो मला नाही, नको ना.
बघ माझा भाचा, बघ काय मोठा.
तर मंडळींनो बघा, मुंबईवरनं माणसं आली आहेत, खास करून भांडी घासायला वरती बोलवले आम्ही.
बा जखले ते भांडी. हा, मग काय भांडी घासायला ठेवली होय आम्हाला?
ए निखिल, निखिल, भांडी घासायला माणसं आली रे.
नक्की फोटोशूट कोणाचं चालू होतं रे मगाशी?
सगळेच होते.
फोटोशूट कोणाचं?
काय म्हणतो बाळू?
हा मस्त ना वा.
भरपूर दिवसांनी भेटलास.
चुम्मा चुम्मा. अरे खडी गेली काय?
बाळू पनवेलचं घर आहे का?
हे आणि तू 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 पण.
हे दोघं जण एकाच मापात आहेत.
य बॉय, नमस्कार.
बाबू आमच्या घ्या.
कोणचा मॅन, कोणचा man?
Business man, sorry, business woman.
Bedroom मध्ये घेऊन जातो, वाट्या मारायचे नाही.
हे वाट्या मारायची, चला आतमध्ये एकेकानी.
पण आहे का?
ए हे वाट्या भरायची. हा हा, पक्का पक्का.
मेला वाटी भर.
हे वाटा भराय, खरंच वटी भरायची तुमची, चला आतमध्ये. मान द्या बायांना, हे द्या, बाईक द्या, बाईक.
काय द्या?
Bike bike bike.
देश त्यांचा.
हे वाट्याभर, वाट्याभर.
काहीतरी नको बोलू.
अगं बायांनो, काकी आलेले आहेत इकडे.
त्यांचा वानभर.
हा.
हळदी कुंकू कोण लावणार आहे?
सिल्वर प्ले बटन नाही, पण डब्बे घेऊन जावा. हा बघा.
अरे व्हिडिओ काढतोय.
नाही ना, तिकडेच द्या, त्यांच्या हातातच द्या, हातात द्या, हातात.
हातातच द्या त्यांच्या.
द्या, द्या.
हे बघ, हे मान आहे, मान घेतला.
हे मान आहे, तो मान आहे, मी घे.
जोडाने घेत आहेत.
आयुष्यपत टायमावरती कट झाला रे.
ए साला, तू किती घेशील?
तर मित्रांनो, खास मुंबईवरनं निखिलच्या घरी आलेले पाहुणे बघू शकता. आणि इकडे आहे दिनेश भाई, मितेश कधी दिसत नाही आपल्याला. इकडे बघा, एक नंबर नंबर लोक आहेत इकडे. इकडे पण एक एक नंबर लोक आहेत. आणि जेवण गरम लागतं म्हणून समजून घ्या, काही त्याच्यात मम मानू नका. आणि एक माणूस बोलतो मी व्हिडिओ बनवतो, अपलोड कधी करणार, ब्लॉग आएगा कभी? बारके का नंबर भी है क्या इसमें?
मी नाही काय बोलत.
बारका काय नाही बोलणार.
मी जेवताना बोलत नाही.
हो.
जेवताना बोलत नाही, खातो तेवढा.
मी छोले पाहिजे आणि निखिल
असं बारका मोबाईल घालला तो का त्याला काय आला?
गरीबावरती आलो परत. ते चार्जिंग संपली त्याची. हा
व्हिडिओ काढला.
मित्रांनो, हा बघा ओढ कोकणाची, ओढ कोकणाची.
ए थांब रे याला.
आ काय ते जेवायला काय पाणी जास्त होतं की काय?
ए थांब नाही याला.
ही बघा, भाजीत पाणी की पाणीत भाजी.
अरे भाजी घट्ट होती म्हणून पाणी ओतून पाणी ओतून घेतलेलं. हे दे ना ह्याला ताट दे.
ये
अरे मेला ताट दे.
थांब.
ए तो उघड उघड.
अगं बाबा बाबा बाबा. अरे बाबा, अरे बाबा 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 बाबा.
हे मारशील अशाने कोणाला तरी मारशील. भात घे चल. बाळू पाणी घे ना.
हो.
बस. डबल जेवतोय, डबल.
रिटर्न जेवणारा माणूस आहे तो.
रिटर्न जेवणारा माणूस, ते शर्टाची बटणं फुटली पाहिजे आज.
आदित्य आता सर्व कर बिचारा.
तर आता मस्त की मस्त जेवण जरून झालेलं आहे आणि सगळे आता एकदम आरामात निवांत.
एकदम चिल्ड मध्ये चिल्ड झालंय बाबा, जरा आराम करू दे बाबा, बसू दे.
हा गरम होते तर
आम्हाला इकडे आल्यावर असं वाटतंय की आम्ही गावाला आलेलो आहोत असं आम्हाला वाटतंय.
गावाला असं वाटतं ना, पण असा घर आहे की जसं का मुंबईचं घर पण गावाला वाटलं वाटतं.
असं आम्हाला वाटतं गाव.
मला इथे येऊन गावाचा आणि फील आणि मुंबईचा फील दोन्ही आहे इकडे.
आम्ही आता
मग या ना पनवेलला, आओ ना मेरी जान.
हो या ना पनवेलला. इथे गावात. काय बोलतोय,
तर मित्रांनो, अशी आपली मंडळी आली होती मुंबईला आणि आता त्यांचा परतीचा प्रवास आहे आणि सगळे सगळे निघाले आहेत मुंबईला.
लय घामाटलेला आहे आधीच.
आदित्य किंग पण चाललाय, बारक्या पण चाललाय, जितू पण चाललाय, मित्या पण चाललाय, सूरज पण चाललाय, अनिकेत पण चाललाय, दिनेश चौगुले साहेब 00 काय नंबर आहे त्यांचा, तो पण चालले ते.
काय ग
आणि हा पण चाललाय, तो काय केसा डोक्याला गाडीला बघतोय, नजरे लावतोय त्या गाडीला. ते सगळे चालले मुंबईला.
मी कोकण
आरामात जावा, काळजी घ्या, ट्रेनचा प्रवास नीट करा,
काय बोलतोय?
आणि आम्ही चालत जाणार आहोत.
परत आमच्या गावाला या परत,
हा.
ट्रेन इच्छे आम्ही ट्रेन.
आता आम्ही एक एक टांग, ह्याची एक टांग, माझी एक टांग, दोन टांगा आहेत, आम्ही जाणार आहेत.
आणि परत या आमच्या गावात.
आणि आमची कशी टांग आहेत.
हा हो, गावात आहे गावात.
हे चला मित्रांनो, निखिल सध्या बिझी आहे, फॅमिलीचे माणसं सगळे त्याला आले भेटायला आणि सगळं आता भेटतात आहेत. तर जाऊया घरी आणि जाऊन घरी जाऊन भेटूया. आणि मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नंतर. Bye bye, take care. लगेच kokani Balu थेट कोकणातून. Bye bye. काहीतरी पडलाय.
साईडला
काय नाही उडणार. Bye bye bye.
Bye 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 Prerna.
Blogger चाललेत, बाय.
बाय.